दसरा सणानिमित्त आज आपण शालेय आठवणीतील बालभारतीच्या मराठीच्या पुस्तकातील एक छोटासा पाठ बघणार आहोत. त्या पाठाचं नाव आहे दसरा सण मोठा. चला तर सुरू करूया. बाबा बाहेरून आले. त्यांनी माधवला बोलावले आणि ते म्हणाले, माधव, हे घे पेढे. कशाचे बाबा हे पेढे? अरे, आपल्या अरविंदानं आज दसऱ्याच्या मुहूर्तावर नवं दुकान उघडलं. माधव हसून म्हणाला, वा बाबा, आज पेढ्यांची चंगळच झाली. तुम्हाला ठाऊक आहे ना, आमच्या शाळेची नवी इमारत गांधी पटांगणावर होणार आहे. आज त्या ठिकाणी भूमिपूजन झालं. सारे विद्यार्थी जमले होते. महापौरांनी पूजा केली, मग पेढे वाटले. बाबा, आजच्या मुहूर्ताला इतकं महत्त्व का आहे हो? आज दसरा आहे ना, विजयादशमी. आज नवरात्र संपले. सायंकाळी सीलंगणाला जायचं, सोनं लुटायचं. म्हणजे ती पानेच ना आपट्याच्या झाडाची? बरोबर. या संदर्भात एक कथा आहे, ती सांगतो. हा माझा कोट आत नेऊन ठेव. माधवने कोट आत नेऊन ठेवला आणि बाबाच्या आराम खुर्ची पुढे तो बसला. गोष्ट ऐकायला तो फार उत्सुक होता. बाबा गोष्ट सांगू लागले. प्राचीन काळी रघु नावाचा राजा होऊन गेला. त्यानं सर्व पृथ्वी जिंकली, मोठा यज्ञ केला, चारही दिशांना स्वाऱ्या करून आणलेली संपत्ती दान करून टाकली. रघुराजाच्या उदारपणाची कीर्ती सर्व देशात पसरली. एके दिवशी काय झालं, रघुराजाच्या राजवाड्यापाशी एक ऋषीकुमार आला. त्याचं नाव कोत्स. बाबा, कशाला आला होता हो तो? सांगतो ना. वरतंतू ऋषीकडून त्यानं विद्या संपादन केली. आता गुरुचा निरोप घेताना गुरुदक्षिणा द्यावी अशी त्याची इच्छा होती. पण गुरुजी म्हणाले, मला काही नको, तू माझी सेवा केलीस, पंडित झालास, हीच माझी गुरुदक्षिणा. पण कोत्स हट्ट धरून बसला. तो काही केल्या ऐकेना. तेव्हा वरतंतू मुनी संतापले. ते म्हणाले, तुझा आग्रहच असेल तर चौदा कोटी सुवर्णमुद्रा मला आणून दे. कोत्स ते धन मिळवण्यासाठी बाहेर पडला. रघुराजासारखा दाता आपल्याला एवढे धन देईल म्हणून तो आला होता. मग पुढं काय झालं बाबा? कोत्साला कळून चुकलं की रघुराजानं सर्व संपत्ती दान करून टाकली आहे. तेव्हा राजाची स्थिती चौदा कोटी सुवर्णमुद्रा नाणी देण्यासारखी नाही. रघुच्या उदारपणाबद्दल त्याची स्तुती करून कोत्स दुसरीकडे प्रयत्न करण्यासाठी जाऊ लागला. पण रघु मोठा सत्वशील राजा होता. आपणाकडे आलेला याचक काम न होता दुसरीकडे जाणे हे त्याला सहन झाले नाही. त्यानं कौत्साला दोन तीन दिवस आपल्या अतिथीगृहात राहण्याची विनंती केली आणि तुमच्या गुरुदक्षिणेची व्यवस्था करतो असे सांगितले. राजा वचनाला जागणारच अशी कौत्साला खात्री होती.
रघुराजानं चौदा कोटी सोन्याची नाणी मिळवली का हो? ऐक ना. रघुराजा विचार करू लागला. पृथ्वीवरील राजांपासून खूपच धनभार आपण मिळवला. आता स्वर्गाचा धनपती जो कुबेर, त्याच्याकडे नजर वळवली पाहिजे असे रघुनं ठरवले. त्यानं रात्री आपला रथ तयार केला. पहाटे तो स्वर्गावर स्वारी करणार होता. पण काय चमत्कार! भल्या पहाटे रघुराजाचा खजानजी धावतच त्याच्याकडे आला आणि आकाशातून पडलेल्या सोन्यानं आपली तिजोरी भरून गेली आहे असे त्यानं सांगितलं. सोन्याच्या नाण्याचं एखादं टेकडं पडावं त्याप्रमाणे तिजोरीच्या कोठडीत सोन्याचा ढिगारा पडला होता. रघुच्या भयानं कुबेरानं एवढं सोनं तिथं टाकून दिलं होतं. रघुनं ती सर्व संपत्ती कौत्साला देऊन केली. पण कौत्सानं गुरुदक्षिणेपुरतीच त्यातील संपत्ती घेतली. दाता किती थोर आणि तसाच याचक किती. अयोध्या नगरी दोघांची प्रशंसा करू लागली. कौत्स संतुष्ट झाला. तो म्हणाला, राजा, केवढा तुझा प्रभाव! पृथ्वीनं तर तुला अगणित संपत्ती दिलीच, पण तू स्वर्गाकडूनही आपली इच्छा पूर्ण करून घेतलीस. तुला तुझ्यासारखाच प्रतापशाली पुत्र होईल हा माझा आशीर्वाद आहे. माधव गोष्ट ऐकण्यात रंगला होता. बाबा म्हणाले, ही स्वर्गातून झालेली सुवर्णवृष्टी जणू आपट्याच्या झाडावर पडली असं आपण समजतो, म्हणून एकमेकांना सोनं देऊन हा सण साजरा करतात. पराक्रम आणि तपश्चर्या यांचा प्रभाव किती आहे हे यावरून कळू येईल. तसंच या कथेवरून निस्पृहतेचेही महात्म्य कळेल. बाबा, हा सण फार जुना आहे नाही? होय, पांडवांनी शमीच्या झाडावर ठेवलेली आपली शस्त्रे काढली ती याच दिवशी. देवीनं महिषासुराला ठार केलं ते याच दिवशी. बंगालमध्ये याच वेळी दुर्गापूजेचा महोत्सव असतो. म्हणजे सर्व भारतभर दसरा साजरा करतात ना? हो तर, कर्नाटकात याला नाड हब म्हणतात. आपल्याकडील भोंडल्याप्रमाणे गुजरातेत गरबा नृत्य थाटात सुरू असतं. आणि रामलीला म्हणजे काय ते ठाऊक आहे का तुला? रावण आणि कुंभकर्ण या राक्षसांचे खूप मोठे मोठे पुतळे करून ते जाळतात. राक्षस म्हणजे वाईट प्रवृत्ती, त्या जाळूनच टाकल्या पाहिजे. खूप मजा येत असेल नाही? हो ना. यावेळी पाऊस संपलेला असतो, पीक डोलत असतात, आकाश निरभ्र असतं. याच दिवसात पूर्वी मराठे मुलुखगिरी करायला बाहेर पडत. सीलंघन म्हणजे सीमा उल्लंघन. सीमा ओलांडून नवे पराक्रम करायला निघायचं. यावेळी आनंद, उत्साह भरभरून राहिलेला असतो. माधव, लहानपणी आम्ही एक गाणं म्हणत असू, दसरा सण मोठा नाही आनंदा तोटा. यावेळी त्या गाण्याची आठवण होते. जा आता, संध्याकाळी सीलंघनाच्या मिरवणुकीला जायचं आहे ना? कपाटातील नवे कपडे काढून ठेव.
माधव धावतच गेला. जाताना तो गुणगुणत होता, दसरा सण मोठा नाही आनंदाला तोटा. पाठ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.